गंगापूर तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गंगापूर तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. रांजणगाव शहर 42,877 लोकसंख्या, गंगापूर नगर परिषद 27,745, वलूज बुद्रुक 20,220 लोकसंख्या, अनंतपूर 6,166, हरसूल 4,979, अब्दुलपूर 317, अगर कनडगाव 1,966, अगाठण 836, अगेर वडगाव 1,785, अकोली वडगाव 2,253, अलमगीरपूर 576, अमलनेर 2,298, आंबेगाव 907, आंबेलोहल 4,663, अमिनाबाद 163, अनंतापूर 327, अनंतपूर 238, आपेगाव 644, अरापूर 64, आसेगाव 2,356, औरंगपूर 407, बाबरगाव 865, बाबुलगाव 1,338, बगाडी 1,711, बालापूर 229, बर्गीपूर 225, भागठाण 861, भालगाव 1,542, भेंडाला 2,691, भिवधानोरा 2,226, भोईगाव 1,144, भोलेगाव 904, भोलठाण 577, बोरगाव 1,178, बोरोडी 367, बुट्टेवडगाव 1,193, चांदिकपूर 588, चिंचखेडा 496, दहेगाव 2,018, दहेगाव 1,164, देवकरवाडी 359, डेरडा 619, डेरहाल 561, देवली 986, डामोरी बुद्रुक 2,440, डामोरी खुर्द 1,927, ढोरेगाव 1,066, दिघी 712, दिनवाडा 914, दिवशी 671, डोमेगाव 1,420, डोणगाव 2,321, एकबुर्जी वगलगाव 312, एकलहेरा 1,230, फजलपूर 131, फातियाबाद 1,479, फातुलाबाद 391, फुलशेवरा 1,271, गजगाव 2,565, गालनिंब 1,466, गणेशवाडी 1,012, गंगापूर 159, गवली धानोरा 1,067, गवली शिवरा 2,299, घाणेगाव 2,897, घोडेगाव 1,787, गोलेगाव 539, गोपालवाडी 597, गोविंदपूर 247, गुरुधानोरा 1,706, हदियाबाद 403, हैबाटपूर 74, हैबाटपूर 801, हकीकतपूर 493, हमजाबाद 81, हनुमंतगाव 276, हरसुली 618, हिरापूर 986, इब्राहिमपूर 157, इटावा 2,054, जांभाला 1,865, जामगाव 6,709, जिकठाण 1,893, Jogeshwari 8272, Kaygaon 3442, Kalegaon 846, Kamlapur 937, Kankori 1705, Kafoda 2213, Katepipalgaon 3896, Khadaknarala 965, Khadakwagalgaon 778, Khadakgaon 843, Khairgavan 334, Khojewadi 1103, Khopeshwar 355, Kinhal 830, Kobapur 669, Kothapur 916, Kolkar 1002, Lakhampapur 1344, Lanji 719, Limbejalgaon 3229, Mahalakshmikheda 559, Mehbubkheda 928, Mohammadpur 427, Maholi 920, Maliwadgaon 2853, Malkapur 243, Malunja Budruk 922, Malunja Khurd 902, Mamdapur 846, Mandwa 854, Mangegaon 1175, Manjari 3941, Manjarpur 164, Maujadabad 238, Mendhi 441, Mendhipur 298, Mafa 482, Mirzapur 280, Mudhesh Vadgaon 1374, Murmi 767, Murshidabad 694, Mustafabad 354, Nagapur 91, Nagapur 643, Naigaon 3267, Nandeda 1048, Nandrabad 502, Narayanpur 125, Narayanpur Budruk 2178, Narayanpur Khurd 502, Narsapur 650, Navapur 1265, Nevargaon 4187, Pachpirwadi 1422, Padalsa 765, Padmapur 270, Pahadpur 531, Pakhora 1087, Palafgaon 894, Pandharrohal 963, Pekalwadi 404, Pendapur 1060, Pimpalgaon 1142, Pimpalwadi 404, Pimparkheda 1093, Pimpri 983, Potul 832, Pratappur 1137, Puri 1568, Rahimpur 656, Raipur 1719, Rajangaon Pol 753, Rajura 824, Rampuri 184, Ramrai 1002, Ranjangaon Narhari 1728, Rotasthal 64, Sanov 839, Sanjarpur 730, Sanjarabad 112, Sarangpur 564, Saripur 706, Savkheda 2333, Sawangi 4370, Sayyadpur 196, Shahnawazpur 471, Shahapur 1757, Shahapur Banjar 874, Shahapur Kadim 730, Shankarpur 1004, Shankarpur 320, Shekta 696, Shendurwada 3729, Shingi 2121, Shirodi 609, शिवपूर 776, शिवराय 1932, सिद्धनाथ वडगाव 2241, सिद्धापूर 881, सिल्लेगाव 3326, सिंदी सिरसगाव 501, सिंगपूर 760, सिरसगाव 1538, सिरेगाव 1373, सिरेसाईगाव 944, सोलेगाव 1060, सुलतानाबाद 921, सुलतानपूर 423, सुलतानपूर 513, सुरेवाडी 274, टाकली 1429, टकलीवाडी 887, टलेसमान 1349, तलपिंपरी 606, तांदुलवाडी 1408, तांदुलवाडी 768, टेंभापुरी 460, टोकी 755, तुर्काबाद खराडी 6017, उमरपूर 337, उतारवाडी 308, वैरागड 932, वडाली 964, वडगाव 946, वाहेगाव 4377, वाजनापूर 579, वालुज खुर्द 2676, वरखेड 2712, वरजाळी 1090, वाफू साईगाव 1336, वजार 585, येसगाव 1750, झंजाडी 393, झोडेगाव 1199. मित्रांनो, गंगापूर तालुक्यातील एकूण 212 गावे व काही शहरे लोकसंख्येसहित सविस्तर मी माहिती सांगितली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गंगापूर तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.